ई-ऑफिस संगणक प्रणाली अपग्रेड झाल्यानंतर बऱ्याच युजरला ई-ऑफिसमध्ये रिसिप्टमधील व फाईल ड्राफ्टमधील PDF दिसत नाही किंवा ओपन होत नाही, तर अशा प्रकारची अडचण येत आहे. सुरुवातीला ही अडचण कोणाला येत आहे ते समजून घेऊयात. जे युजर जुनी विंडोज वापरत आहे, उदाहरणार्थ विंडोज 7, विंडोज 8, त्यांना ही अडचण जास्त येत आहे. परंतु ज्या युजरची विंडोज अपडेट आहे त्यांनासुद्धा जर ही अडचण येत असेल तर काय करावे ते आपण पुढे पाहूयात. सर्वात अगोदर जे युजर जुने विंडोज वापरत आहेत त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी सर्वात अगोदर ई फाईलला जायचं आहे. ई फाईलला गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सेटिंग बटन दिसत असेल, सेटिंगला क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये प्रिफरन्सेस याला क्लिक करायचं आहे. प्रिफरन्सेसला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारची एक विंडो ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला PDF viewer या पर्यायामध्ये तीन ऑप्शन दिसत असतील, ब्राउझर, ॲप्लिकेशन आणि प्रिफरन्सेस ॲप्लिकेशन लेगसी. जे युजर विंडोज 8 किंवा विंडोज 7 वापरत असेल त्यांनी प्रिफरन्सेस ॲप्लिकेशन लेगसी याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला असा एक message, user preference save successfully असा मेसेज आल्यानंतर तुम्हाला एकदा विंडोज तुमची जी आहे किंवा जो ब्राउझर आहे तो रिफ्रेश करायचा आहे. रिफ्रेश केल्यानंतर तुमच्या ज्या रिसिप्ट असतील इनबॉक्समधील किंवा फाईल असेल त्यामधल्या ड्राफ्ट असेल त्या PDF तुम्हाला ओपन होतील. आणि जे युजर अपडेटेड विंडोज वापरत आहेत आणि त्यांनासुद्धा हा प्रॉब्लेम येत असेल तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी प्रिफरन्सला जाऊन PDF व्ह्यूवरला ॲप्लिकेशनला क्लिक करायचं आहे. आता जे अपडेटेड विंडोज वापरत आहेत त्यांना दोनच ऑप्शन दिसतात, ब्राउझर आणि ॲप्लिकेशन, तिसरा ऑप्शन दिसत नाही. तर त्यावेळेस त्यांनी काय करायचं आहे, ॲप्लिकेशनला क्लिक करायचं आहे, सेव्ह करायचं आहे, त्यांना मेसेज येईल सक्सेसचा. त्यानंतर एकदा ब्राउझर जो आहे तो रिफ्रेश करायचा आहे. त्यांचीसुद्धा जी अडचण आहे PDF दिसत नाही, ती अडचण दूर होणार आहे. धन्यवाद.